ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकण वासियांची सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस मुख्य प्रायोजक श्रीराम बोर्वे सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक लकारी जगत अधिकारी कर्मरूपी वाटे वर्चा तू पालनहारी तू मंगलकारी जगतधिकारी कर्मरूपी वाटे वर्चा तू पालन हारी